भक्तीची सकाळच्या टायमाला चालली देवपूजा वता. हा लाव लाव, जोड हात. बास बास बास, जे जे बापाला एवढं नाही व्हायचं बास. चला आता घरातलं सर्व काही काम आवरलेलं आहे आणि आता वावरात चालले आहे. तर वावरात आम्हाला आता जिप्सोची लागवड करायची आहे, त्याच्यामुळे तिथं त्या पेपरला होल पाडायचे. तर चला आपण बघू काय करते. गरम होतंय खूप आज. आता पॉली हाऊसमध्ये जाते, तिथं पेपरला होल पाण्या पाडू राहिलो आम्ही, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे पेपरला होल पाडण्यात आले. याच्यात आम्ही गरम करतोय आणि मग होल पाडतोय.
गणपत टाकायला लागायचं ना, तो होल पाडीन, तू परत नळ्यावर राय बरं, ते सोयीस्कर होईल.
आता हे होल पाडले ना, ते कागद काढून घ्यायचे, जेणेकरून रोप लावण्यात आपल्याला सोपं जाईल. सगळे कागद काढून टाकायचे याच्यातले. गरम केल्यामुळं ते तार पटकन पगळलं. हे मजुरांकून काढाय करायचं तर आम्ही घरीच करतो हे काम. काही पगळलं नाही व्यवस्थित.